जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रामध्ये राहून माझ्याशी वैर घ्यायचा नाही, या दोनच वाक्यांनी आनंद दिघे यांचा झंझावती व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. मित्रांनो, आनंद दिघे या नावानेच भल्या भल्यांना अक्षरशः घाम फुटायचा आणि त्यांच्या एका शब्दावर मुंबईतली चांगली सूत्र हलायची. अशा dharmaveer आनंद दिघे साहेबांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, आनंद अशा धाडीत हुकूमत होती तर त्याच्या नादाला लागायची पण हिंमत कोणाची नव्हती. परंतु अशा dharmaveer आनंद दिघे साहेबांना एकदा दिवसा ढवळ्या अंडरवर्ल्डचा डॉन दाऊद इब्राहिमनी त्यांना संपवण्याचं ठरवलं होतं आणि आनंद दिघे साहेब यांना ठार मारण्याचा प्लॅन देखील एकदम पद्धतशीर आखला गेला होता. आणि एवढ्या मोठ्या मास्टर माइंडमधून आनंद दिघे साहेबांचा बचाव कसा झाला आणि ह्या सर्वातून आनंद दिघे साहेबांचा जीव नेमकी कोणी वाचवला? खरं तर आनंद दिघे साहेबांकडं स्वतःची गाडीसुद्धा नव्हती. घरादाराकडे पाठ फिरवलेल्या आनंद दिघे यांना आपल्या शिवसैनिकांसह सार्वजनिक ठिकाणी फिरायला दिघे साहेब सार्वजनिक गाडीचा वापर करायचे आणि आनंद दिघे साहेबांकडे स्वतःची गाडी असावी म्हणून काही शिवसैनिकांनी आणि आनंद दिघे साहेबांच्या काही कार्यकर्त्यांनी मिळून काही वर्गणी गोळा केली होती. आणि शेवटी 1998 साली आनंद दिघे साहेबांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून एक अरमोडा नावाची गाडी घेऊन दिली आणि गाडी घेतल्यापासून गिरीश शिलोत्री यांच्याकडे दिघे साहेबांच्या गाडीचे सारथ्य करण्याची जबाबदारी आली. आणि ते पण ज्यावेळी दिघे साहेबांच्या गाडीचा अपघात झाला त्यावेळच्या शेवटच्या श्वासापर्यंत. आनंद दिघे साहेब आणि त्यांच्या गाडीचे चालक गिरीश शिलोत्री यांच्याबरोबरच काही शिवसैनिकांसोबत आनंद दिघे साहेब त्यांच्या अरमोडा गाडीमधून संपूर्ण ठाणा फिरायचे. त्या काळात जिल्ह्याच्या सीमा मोठ्या असल्यामुळे आनंद दिघे साहेब आणि त्यांचे काही महत्त्वाचे कार्यकर्ते दिघे साहेबांच्या अरमोडा गाडीमधून एक मोजका प्रवास करायचे. आणि असंच एके दिवशी आनंद दिघे साहेब आपल्या शिवसैनिकांसोबत मीना रोड येथील पूजेसाठी निघाले होते आणि नेहमीप्रमाणेच कार्यक्रम आणि सभा आटपून दिघे साहेबांची गाडी ठाण्याच्या बाहेर पडली. जसं दिघे साहेबांची गाडी ठाण्याच्या बाहेर आली तसं त्यांच्या गाडीचा पाठलाग एक गाडी करत होती. त्याच क्षणी आनंद दिघे साहेबांच्या गाडीचे चालक गिरीश शिलोत्री यांच्या मनामध्ये शंकेची कल्पना जागी झाली. जसा दिघे साहेबांच्या गाडीचा प्रवास चालू झाला त्याच दरम्यान गिरीश शिलोत्री यांना हे लक्षात आलं की आपल्या गाडीचा पाठलाग ही गाडी मागासपासून करते. परंतु गिरीश शिलोत्री यांनी त्या गाडीकडे त्या दरम्यान दुर्लक्ष केले.
परंतु ठाण्याबाहेर पण दिघे साहेबांच्या गाडीचा पाठलाग करताना ती गाडी दिसल्यामुळे शिलोत्री यांचा संशय बळवला. आता आनंद दिघे साहेबांचा बेधडक स्वभाव आणि सत्तेसाठी कोणासोबतही वैर घेण्याची तयारी आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी कोणासोबतही लढण्याची जिद्द, या सर्व गोष्टींमुळेच दिघे साहेबांचं शत्रुत्व खूपच जास्त वाढलं होतं. आणि यापूर्वी देखील आनंद दिघे साहेबांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या आणि त्यामुळे पाठलाग करणारी ही गाडी दिघे साहेबांच्या जीवावर येईल अशी शंका शिलोत्री यांना आली. त्या दरम्यान त्यांनी जास्त निरीक्षण केलं तर त्यांच्या लगेच लक्षात आलं की ही गाडीत बसलेली गुंड स्वतः दाऊद इब्राहिमची माणसं आहे. आता त्या दरम्यान हे पाहूनच शिलोत्री यांना क्षणभर घाम फुटला. आता ह्यावेळी शिलोत्री यांना हा विचार आला की गाडीत बसलेल्या सर्व जणांना ही गोष्ट सांगितली तर उगाच सर्वीकडं गोंधळ होईल, असा शिलोत्री यांनी विचार करत दिघे साहेबांच्या गाडीला फुल वेगाने नेण्याचा प्रयत्न केला आणि हे पाहूनच पाठलाग करणाऱ्या गाडीने पण आपला वेग वाढवला. त्यामुळे शिलोत्री यांना लगेच लक्षात आलं की आपण योग्य वेळी योग्य पाऊल उचलला नाही तर दिघे साहेबांच्या जीवाला धोका होऊ शकतो. शिलोत्री यांनी असा विचार करत योग्य वेळी आपल्या गाडीचा योग्य मार्ग बदलला आणि जवळच असलेल्या मीना रोड पोलीस स्टेशनमध्ये थेट गाडी नेण्यात आली. क्षणभर आनंद दिघे यांना काही समजत नव्हतं, परंतु जशी शिलोत्री यांनी मीना रोड पोलीस स्टेशनमध्ये गाडी घातली त्यावेळी दिघे साहेबांना सुरक्षित गाडीतून उतरवून हा सर्व काही प्रकार समजावला आणि त्यानंतर पोलिसांना देखील या दाऊदच्या गुंड्यांचा हा सर्व काही प्रकार समजवला. अशा प्रकारे आनंद दिघे यांचा जीव एका मराठी माणसाने वाचवला.